क्रेडाई नाशिक मेट्रो यांच्या वतीनं नाशिक शहरातील बांधकाम व्यवसाय क्षेत्राला नवी झळाळी देण्यासाठी 20 ते 25 डिसेंबर दरम्यान त्र्यंबक रोडवरील ठक्कर इस्टेट येथे शेल्टर 2024चं आयोजन करण्यात आलं असून महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या या प्रदर्शनाचे उद्घाटन नाशिकचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, आदिवासी विकास महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक लीना बनसोड, एनएमआरडीएच्या आयुक्त मनीषा खत्री, क्वालिटी काउन्सिल ऑफ इंडियाचे अध्यक्ष आणि राष्ट्रीय क्रेडाईचे माजी अध्यक्ष जक्षय शहा, क्रेडाई महाराष्ट्राचे अध्यक्ष प्रमोद खैरनार यांच्या हस्ते करण्यात आले. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते फीत कापून उद्घाटन केल्यानंतर दीपप्रज्वलनानं हे गृहप्रदर्शन नागरिकांसाठी खुलं करण्यात आले. या उद्घाटन प्रसंगी यावेळी मंचावर क्रेडाई नाशिक मेट्रोचे अध्यक्ष कृणाल पाटील, समन्वयक गौरव ठक्कर, मार्गदर्शक दीपक बागड, क्रेडाई महाराष्ट्र उपाध्यक्ष सुनील कोतवाल, सहसचिव अनिल आहेर, माजी अध्यक्ष सुरेश अण्णा पाटील, अविनाश शिरोडे, उमेश वानखेडे, रवी महाजन हे मान्यवर देखील उपस्थित होते. तसेच मान्यवरांचे स्वागत सन्मान आयोजकांच्या वतीनं करण्यात आला. घर, बंगला, शेती, औद्योगिक जागा घेण्यासाठी 100हून अधिक विकसकांचे 500हून अधिक वेगवेगळे पर्याय येथे उपलब्ध असून दररोज 3 तासांनी लकी ड्रॉमध्ये आकर्षक बक्षिसं आणि बंपर बक्षीस म्हणून TVS दुचाकी जिंकण्याची संधी क्रेडाई नाशिक मेट्रोच्या वतीनं उपलब्ध करून दिली आहे. सहभागी विकसकांकडून विविध आकर्षक योजना जसे नोंदणी शुल्क माफ, नो GST घोषित केले असून आंतरराष्ट्रीय स्तराचा प्रदर्शनाचा लेआउट आहे. नाशिकचे ब्रँडिंग सर्वदूर व्हावे तसेच सर्व सभासदांना प्लॅटफॉर्म उपस्थित व्हावा या उद्देशानं शेल्टरचे आयोजन करण्यात आल्याचं अध्यक्ष कृणाल पाटील यांनी सांगितलं आहे.
अवधीपर्यंत घर घेण्याची सुविधा एकाच छताखाली या ठिकाणी आपण पर्यायाने उपलब्ध करून दर दर 2 वर्षांनी देत असतो.
बरोबर.
काय आपण शेल्टर विषयी सांगाल?
प्रथमतः सर्व नाशिककरांना येत्या नवीन वर्षासाठी शुभेच्छा देतो आणि या गृह प्रकल्पांच्या महाकुंभासाठी येत्या 20, आज ज्याचं उद्घाटन झालेलं आहे, त्याच्या 20 डिसेंबर ते 25 डिसेंबर हा इथे गृह महोत्सव भरवलेला आहे. त्याचं सर्व नाशिककर तसेच आपल्या संपूर्ण महाराष्ट्रातनं येणाऱ्या जे काही नातेवाईक आहेत, मित्रमंडळी आहेत, सहकारी आहेत, या सर्वांना नाशिकच्या या गृहमहोत्सवाच्या महाकुंभाचं आमंत्रण देतो. मला सांगायला आनंद होईल, एका छताखाली सर्व प्रकारचे प्रॉडक्ट्स, 150हून अधिक डेव्हलपर्स आणि 500हून अधिक प्रोजेक्ट्स, तसेच मेजर ज्या फायनान्शियल इन्स्टिट्यूट आहे, बँकिंग एजन्सीज आहे, आपल्याला जे वेंडर सप्लायर्स आहेत, इंटिरियरसाठी लागणाऱ्या गोष्टी आहेत, मुलांच्या भविष्यासाठी स्कूल किंवा क्रेशचं जे इथे आपण आयोजन केलेलं आहे, तसंच ज्या काही पर्यावरणासाठी लागणाऱ्या ई व्हेकल्स आहेत त्यांचंसुद्धा आपण इथे डिस्प्ले केलेला आहे आणि सर्वांना इथे एक फूड कोर्टची सुद्धा व्यवस्था केलेली आहे की हा जो काही गृह महोत्सवांचा प्रकल्पांचा हा काही जो मेळा आहे किंवा हा काही उत्सव आहे, तो साजरा करताना सर्व ग्राहकांना इथे सर्व दर्जाच्या, सर्व प्रकारच्या, नाशिकच्या सर्व कानाकोपऱ्यातील किंवा सर्वच झोनमधील आपण म्हणतो की प्रकारचे प्रॉडक्ट्स आपल्याला बघायला मिळणार आहेत. आणि त्यासाठी मी पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की आपल्या स्वप्नातलं घर, मग ते अफोर्डेबल असेल, लक्झरी असेल किंवा फार्म हाऊसेस प्रोजेक्ट्स असतील किंवा कमर्शियल वास्तू असेल, ऑफिसेस असेल किंवा भविष्यातली इन्व्हेस्टमेंट असेल, या दृष्टिकोनातून या एक्सपोचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा. धन्यवाद.
शासकीय
नऊ शिखरांमध्ये वसलेले नाशिक नऊ विविध क्षेत्रात प्रगती करत असून दर 12 वर्षांनी होणारा कुंभमेळा हा नाशिकच्या विकासाची कवाडे उघडून अनेक संधी घेऊन येणार असल्यानं यंदाच्या या शेल्टर प्रदर्शनाला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळणार असल्याची अपेक्षा आयोजकांनी व्यक्त करण्यात आली आहे. दर 2 वर्षांनी होणारे शेल्टर हे प्रदर्शन मागील प्रदर्शनापेक्षा अधिक उत्कृष्ट करण्याचा आयोजकांचा प्रयत्न असतो.
हे निश्चित हे कौतुकास्पद आहे. दर 2 वर्षांनी शेल्टर एक्झिबिशन होत असतं आणि सगळ्या एका छताखाली सगळ्यांना आणणं ही फार मोठी गोष्ट आहे. दुसरं म्हणजे वाईड रेंज ऑफ चॉईस, म्हणजे अगदी मला वाटतं 15 लाखापासून ते मे बी 15 कोटीपर्यंतची घरं इथे डिस्प्लेला असतील. आणि आम्ही मगाशी स्टेजवरती पण बोलत होतो की आता नागरिकांच्या ॲस्पिरेशन्स पण बदलत चाललेले आहेत. म्हणजे एक 1 BHK घेणाऱ्याला आता वाटतं नाही, मी 2 BHK घेतलं पाहिजे. त्यामुळे ह्या ज्या ॲस्पिरेशन्स वाढत आहेत आणि जी अतिशय चांगली गोष्ट आहे, त्या ॲस्पिरेशन्ससाठी प्रत्येकाच्या खिशाला परवडणारं घर आणि त्याचे विविध पर्याय हे इथे आहेत, त्यांनी डिस्प्ले केलेले आहेत आणि ते खरंच निश्चित कौतुक.
क्रेडाई नाशिक मेट्रो यांनी हे जे काही शेल्टर प्रदर्शन बनवले, अतिशय सुंदर प्रदर्शन या ठिकाणी केलेलं आहे आणि 15 लाखापासून ते पुढे लक्झरी फ्लॅट्स पर्यंत सर्व प्रकारची घरं या ठिकाणी शोकेस केलेली आहेत. सर्व जे कन्स्ट्रक्शन इंडस्ट्री आहे आपली नाशिकची, अतिशय सुंदर प्रकारे या सगळ्याचा शोकेस झालेला आहे. आणि या निमित्ताने नाशिक खूप सुंदर शहर आहे, लोक खूप छान आहेत आणि अतिशय चांगला या ठिकाणी क्लायमेट आणि सर्वच परिस्थिती आहे. तर या ठिकाणी खरोखर नाशिक शहरामध्ये स्थायिक व्हावं असं व्हायची खूप इच्छा आहे. बाकी देवाची काय मर्जी आहे त्यावर सर्व होईल. पण या निमित्ताने नाशिकमधील सर्व जे नागरिक आहेत आणि सर्व राहणारे आहेत त्यांचं एक सुंदर घर बनावं प्रत्येकाचं, अशी मी सदिच्छा आणि शुभेच्छा आपल्या सर्व नाशिककरांना देतो.
बदलतं नाशिक या ठिकाणी पाहायला मिळतं.
नाशिक जुनं आम्ही 20 वर्षापूर्वीचं जेव्हा आम्ही ट्रेनिंगला या ठिकाणी आलो त्यावेळेचं बघितलेलं आहे. अनेक गोष्टींची डेव्हलपमेंट नाशिकमध्ये झालेली आहे आणि वेळेबरोबर आणि जे काही म्हणजे 20 वर्षामध्ये आपल्या देशाची जी काय वाटचाल झालेली आहे डेव्हलपमेंट करेल, तर त्याला नाशिक शहर हे मॅच करतंय आणि त्याबद्दल नाशिकमधील सर्व जे नागरिक आहेत आणि उद्योजक आहेत त्यांचे अभिनंदन करायला हवं.
आता जे क्रेडाई नाशिकने इथे शेल्टर एक्सपोचं आयोजन केलेलं आहे, त्यासाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आज तिचा आपला उद्घाटन पण होता. माझी हेच एक राहील त्यांच्यासाठी विशेष की जास्तीत जास्त लोकांनी येऊन इथे बघावे की नाशिकमध्ये काय काय प्रॉडक्ट्स अवेलेबल आहे. आणि फक्त नाशिककर नाही, नाशिकच्या बाहेरचे पण जे लोक आहे, आपले महाराष्ट्राचे, दुसरे ठिकाणचे किंवा भारताचे लोक आहे, ते सगळ्यांसाठी ते काहीतरी प्रॉडक्ट्स म्हणजे काहीतरी त्यांना भेटणार जे त्यांना आवडणार. तर सगळ्यांनी म्हणजे आपली एक रीच जे आहे ते फार वाईड झाली पाहिजे. तर त्यासाठी माय बेस्ट विशेस जे आहे ते क्रेडाई नाशिकसोबत आहे. Thank you.
QR code scan करून पूर्वनोंदणी केल्यास प्रवेश मोफत असून सोबतच 18 वर्षांखालील मुलांना प्रवेश मोफत आहे. लहान मुलांसाठी फ्रावशी शाळेतर्फे विशेष प्ले एरिया असून भविष्यातील नाशिक या विषयांवर तज्ज्ञांनी रेखाटलेले प्रदर्शन आणि सुसज्ज फूड कोर्ट येथे आहे. प्रदर्शनास भेट देणाऱ्या नागरिकांना मोफत पार्किंगची सुविधा आणि व्हॅले पार्किंग उपलब्ध आहे. प्रदर्शन यशस्वी करण्यासाठी उपाध्यक्ष सुजय गुप्ता, जयंत भातांब्रेकर, कोषाध्यक्ष हितेश पोद्दार, सहसचिव अनिल आहेर, सचिन बागड, नरेंद्र कुलकर्णी, ऋषिकेश कोते तसेच मॅनेजिंग कमिटीचे सर्व सभासद मनोज खिवसरा, अंजन बलोदिया, अतुल शिंदे, श्रेणिक सुराणा, हंसराज देशमुख, नितीन पाटील, श्यामकुमार सावळे, सागर शहा, अनंत ठाकरे, विजय चव्हाण, निशित अटल, सुशील बागड, सचिन चव्हाण, निरंजन शहा, सतीश मोरे, किरण शहा, प्रकाश चौधरी, तुषार संकलेचा, युथ विंगचे समन्वयक शुभम राजेगावकर, युथ विंगचे सहसमन्वयक सुशांत गांगुडे, वृषाली महाजन, सोनाली बागड हे विशेष सहकार्य करत आहेत. प्रतिनिधी उमेश अवणकर, Disha News, नाशिक.